नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील आणि तुमचं ॲग्री सरकारमध्ये स्वागत आहे. तूर पिकाला शेवटची फवारणी आपल्याला कोणती करायची शेंगा अवस्थेमध्ये. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता पाठीमागे ह्या तुरीला आपल्या शेंगा लागल्यात आणि अशा अवस्थेमध्ये तुरीवर जे असते मित्रांनो किडीचा प्रादुर्भाव, अळीचा प्रादुर्भाव जास्त असतो आणि ह्याला विद्राव्य खताची कोणती फवारणी करायची ज्याच्यामुळे आपल्या तुरीची शेंग चांगल्या प्रकारे भरेल आणि उत्पादनामध्ये आपल्याला 50% वाढ होणार आहे. ही जर फवारणी तुम्ही तुरीवर घेताल शेवटची फवारणी तर तुम्हाला तुरीमध्ये 15 क्विंटलचा उतारा गॅरंटेड भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर आपला चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, दुसऱ्याही शेतकऱ्याला याची माहिती होऊन जाईल. तर मित्रांनो आता बघा आपली ही तूर होती मित्रांनो BDN 711 वाण आहे. आता या तुरीला फुलधारणा आता मित्रांनो 10-5% राहिली. सगळं तुरीचं जे रूपांतर आहे मित्रांनो शेंगामध्ये झाले. पाठीमागचा पूर्ण प्लॉट बघा तुम्ही मित्रांनो, पूर्ण शेंगा लागल्या तर आता झाड झुकायला चालू झाले. आणि आता याचा आपल्याला काय करायचं, दाणा जो दाणा आहे तो भरवायचा आहे, कारण की काही ठिकाणी रिकाम्या शेंगा तर काही ठिकाणी भरायला लागले. तर मग अशा वेळेस मित्रांनो किडीचा प्रादुर्भाव हा तूर पिकावर भरपूर प्रमाणात असतो, म्हणजे जास्त करून असती शेंगा पोखरणारी अळी आणि त्यानंतर मित्रांनो पानगुंडाळी असेल, पाने कुरतरणारी अळी असेल, ह्या मित्रांनो 2-4 आळ्या असतात. तर ह्या आळ्यावर नियंत्रण करण्यासाठी मी तुम्हाला 5 प्रकारची कीटकनाशक सांगणार आहे. त्याच्यापैकी कुठलंही एक कीटकनाशक जरी घेतलं तरी तुरीवरच्या सर्व प्रकारच्या अळीचं नियंत्रण तुम्हाला ह्या फवारणीमध्ये मिळून जाणार आहे, पुन्हा फवारणी घ्यायची गरज पडणार नाही. तर सर्वात आधी मित्रांनो पर्याय जरा महागडा आहे पण तुम्ही तो निवडू शकता. तर ते आहे मित्रांनो क्लिओनोट्रिपॉल, म्हणजे कोराजनमध्ये जो घटक आहे कुठल्याही कंपनीचं घ्या, तो तुम्ही 1 लिटरला अर्धा ml ह्याप्रमाणे जर फवारणी केली तर सर्व सुरक्षित आहे आणि जरा महागडे पण रिझल्ट मात्र जरा चांगला आहे. त्याच्यापेक्षा मित्रांनो कमी खर्चामध्ये इमामॅक्टिन बेन्झॉइट जे 5% SG घटकमध्ये येतं त्याची सुद्धा फवारणी तुरीवर जर घेतली तर तुरीचं आळी नियंत्रण चांगल्या प्रकारे होतं. त्यानंतर मित्रांनो अजून एक तिसरा घटक आहे लॅमडा CO3, ह्याची सुद्धा फवारणी तुम्ही तुरीवर घेऊ शकता. नाही तर कमी खर्चामध्ये मित्रांनो क्युनॉलफॉस 25% EC फॉर्मेशनमधलं आणि क्लोरोपायरीफॉस प्लस सायपरमिथेन जे काही हमला म्हणून बाजारामध्ये येतं, कुठल्याही कंपनीचं घ्या, ह्या दोन्ही कीटकनाशकाच्या किंवा ह्या 5 पैकी कुठल्याही कीटकनाशकाची फवारणी घेतली तरी तुमच्या तुरीवरचं रसशोषक किडी आणि मावा तुडतुडे तसंच ज्या पण आळी नियंत्रण आहे चांगल्या प्रकारे होणार आहे. ही मित्रांनो तुम्ही तुरीवर कीड नियंत्रणासाठी फवारणी घेऊ शकता. आता विषय येतो मित्रांनो विद्राव्य खत, जे की आपल्याला महत्त्वाची गोष्ट आहे, ह्या टप्प्यामध्ये आवश्यकच आहे आणि कंपल्सरी म्हणा, कारण की तुरीची जर आपल्याला शेंग जर भरवायची असेल तर आपल्याला पोटॅशची मात्रा जास्त असलेले विद्राव्य खत वापरायचं. त्यामध्ये दोन पर्याय आहेत मित्रांनो, एक आहे 13-045 आणि दुसरा आहे 0-0-50. तर सगळ्यात चांगला पर्याय मित्रांनो 13-0-45. कशामुळे तर त्यात 13% नत्र आहे. आता नत्राचा उपयोग काय होतो काही जणांना माहीत नाही, काही जण म्हणतील आता ह्या टायमाला नत्राची काय गरज आहे. नत्र दिल्यामुळे मित्रांनो खालच्या कडेच्या ज्या पण शेंगा आहेत ह्या भरण्यास मदत होते, ऊर्जा मिळते झाडाला, त्यामुळे आपल्या नत्राची सुद्धा गरज असते कमी प्रमाणामध्ये. आणि 45% पोटॅशमुळे तुरीचा दाणा चांगला भरेल आणि वजनदार तूर तुम्हाला भेटणार आहे. आणि ह्या 13-0-45 मित्रांनो दुसरा एक फायदा असा आहे की याच्यामुळे तुमच्या तुरीचं बाष्पीभवन होत नाही. पानाद्वारे जे पण असं तुरीच्या पानाद्वारे पाणी उडून जातं, बाष्पीभवन थांबवायचं काम करतं, पण तुरीच्या पानातलं फक्त. त्यामुळे काही शेतकऱ्याकडे जर पाण्याची सोय नसेल, तुरीचं झाड सुकल्यासारखं वाटत असेल तर नक्कीच 13-0-45ची फवारणी करा, त्याच्यामुळे पिकावरील ताण हा दूर होतो मित्रांनो, डबल बेनिफिट आहे.
तसंच दुसरा पण एक पर्याय 0-0-50, ज्याच्यामध्ये पोटॅशची मात्रा जास्त आहे. पण मित्रांनो पोटॅशची मात्रा जास्त असली तरी मग त्यामध्ये इतर घटक नाहीत, त्याचा सुद्धा सुंदर रिझल्ट येतो तुरीचा दाणा भरण्यासाठी. तर ही फवारणी तुम्ही तुरीच्या ह्या अवस्थेमध्ये घेऊ शकता. फक्त 0-0 जे 50 आहे मित्रांनो, याचं जर तुम्ही जास्त प्रमाण जर करताल तर याचा धोका काय, याच्यामुळे तुमच्या पिकावर स्कॉर्चिंग येऊ शकते, म्हणजे तुरीच्या पानावर जळजळ आणि पानं असे मित्रांनो जळल्यासारखे तुम्हाला दिसून येऊ शकतात. म्हणून 0-0-50 असेल, 13-0-45 असेल, तुम्ही वापरताना 5 ग्रॅम ते 7 ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे फवारणी करू शकतात. आता मित्रांनो तुम्हाला मी कीटकनाशक सांगितलं आणि विद्राव्य खत सांगितलं, टॉनिक मात्र फवारायचं नाही. इसाबेन असो, बायोविटा असो, फॅन्टॅक प्लस असो, गायत्री असेल, कुठल्याही प्रकारचं टॉनिक आता ह्या टायमाला उपयोगी नसतं, वापरू नका, विनाकारण खर्च होऊन जाईल तुमचा. तर त्याच्यापेक्षा आता तुम्ही एखादी बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची असेल तर ती घेऊ शकतात. जर तुमच्या तुरीवर पिवळे डाग दिसत असतील, ठिपके, तांबोरा असेल, म्हणजे ठिपक्याचे जे पण रोग आहेत, तर तुम्ही एखाद्या बुरशीनाशकाची फवारणी घेऊ शकतात, ज्याच्यामुळे तुमच्या तुरीवरचं बुरशी नियंत्रण चांगल्या प्रकारे होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो कस्टुडिया आहे आणि साप दोन्हीपैकी एक घेऊ शकतात. सगळ्यात चांगला पर्याय कस्टुडिया, कारण त्यामध्ये मित्रांनो ग्रीनिंग इफेक्ट त्यामुळे येतो, ज्याच्यामुळे तुरीचा दाणा भरण्यास आपल्याला मदत होते. त्यामुळे तुम्ही कस्टुडिया वापरू शकता 1 लिटर 1 ml प्रमाणे, आणि साप वापरू शकता 2 ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे. दोन्हीपैकी कुठले एक वापरा, बुरशीजन्य रोगाचं नियंत्रण चांगल्या प्रकारे होईल. आणि अशा वेळेस मित्रांनो आपल्याला एक सूक्ष्म अन्नद्रव्य खूप महत्त्वाचं असतं. भरपूर शेतकऱ्याला समस्या यायला लागली की तुरीची अशी मित्रांनो खाली बघितलं तर फुलाचा सडा दिसलेला असतो, गळलेले, आणि तुमचे फुलं गळले म्हणजे तुमच्या भविष्यामध्ये काही जणांची शेंग सुद्धा गळते, आणि मग शेंग जर गळली तर उत्पादनामध्ये तुम्हाला 50% घट येणार आहे, आपल्याला भेटणारच नाही. त्याच्यामुळे आपल्याला बोरॉन 20% जे की चिलटेड स्वरूपात येतं, त्याची 1 लिटरला 1 ग्रॅम प्रमाणे जर फवारणी केली तर तुरीमध्ये तुम्हाला शेंग गळण्याची समस्या दूर होते. आणि बोरॉनचा दुसरा एक बेनिफिट काय आहे की आपल्याला तुरीची शेंग भरण्यास सुद्धा मदत होते. म्हणून बोरॉनच आपल्याला वापरायचं आहे, दुसरं काहीही वापरायचं नाही, चिलटेड सुद्धा वापरायचं नाही, कारण की आता आपली ही शेंग अवस्था आहे. जे आधी वापरले असेल, ज्यांच्या राहिले त्यांनी वापरा, ज्यांच्या तुरीला फुलं दिसत. त्यामुळे आता असं नियोजन करा. मी तुम्हाला परत एकदा सांगतो काय कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला कुठलेही 5 प्रकारचे मी कीटकनाशक सांगितले, त्यामध्ये कोराजन आहे, इमॅमॅक्टिन आहे, त्यानंतर क्लोरोपायरिफॉस म्हणजे हमला, क्युनालफॉस आणि लॅम्बडा, ह्या 5 पैकी कुठलं एक कीटकनाशक किंवा अळीनाशक घ्या. त्यानंतर बोरॉन 20% 1 ते 1 फवारणीला वापरा आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये 13-0-45 किंवा 0-0-50 ह्या तीनच पर्याय तुम्हाला फवारणीमध्ये वापरायचे आहेत. हीच फवारणी कंपल्सरी आहे, ही घ्यायची आहे. 1 एकरला 5 किंवा 7 पंप करा, याच्यासारखा सुंदर रिझल्ट तुम्हाला तुरीमध्ये भेटणार नाही. कमीत कमी तुरीमध्ये 12 क्विंटल, जास्तीत जास्त ज्याचं नियोजन चांगलं आहे, जमीन भारी आहे, तर त्याला 15 क्विंटलचा उतारा सुद्धा मिळणार आहे. व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, दुसऱ्या शेतकऱ्याला माहिती होईल. काही अडचण आली तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.